C MARATHI, चर्चाही होणारच.
अब्दूल लाट ग्रामपंचायतीनं ग्रामरोजगार सेवक पदाची बेकायदा भरती करून गरीब व गरजू युवकांवर अन्याय केल्याच्या निषेधार्थ आज येथील किरण कुरणे, प्रदीप कांबळे आणि संतोष कटिगरे या तिघांनी आज ग्रामपंचायत ग्रामपंचायतीसमोर उपोषण सुरू केलं. विशेष म्हणजे ग्रामसेवक अनिल भारमल यांनी या आंदोलकांनी उपोषणाचं निवेदन देताच त्यांना आंदोलन केल्यास गुन्हे दाखल करण्याची धमकी देणारं पत्र पाठवून वेगळीच अक्कल पाजळल्यानं आंदोलक आणि सामाजिक कार्यकर्ते आक्रमक होऊन घोषणा देत होते. संविधान पूजनानं सकाळी दहा वाजता उपोषणाची सुरुवात झाली. सुरुवातीला ग्रामपंचायत प्रशासनानं आंदोलक कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष केलं, पण जसं गावातील सामाजिक कार्यकर्ते आणि ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीकडे यायला सुरुवात झाली तशी आंदोलनाची तीव्रता वाढली. सरपंचांनी काही ग्रामपंचायत सदस्यांनी आंदोलकांची समजूत घालण्याचा प्रयत्न सुरू झाला, तर एका महिला ग्रामपंचायत सदस्यांच्या वतीनं आंदोलकांवर दबाव आणण्याचा प्रयत्न होताच उपस्थित कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झाले. ज्या ग्रामसेवकांना आंदोलकांना गुन्हे दाखल करण्याची लेखी धमकी देणाऱ्या ग्रामसेवकांना जागेवर बोलावल्याशिवाय चर्चा होणार नाही असं बजावलं. आंदोलकांनी उपोषणाची लेखी पूर्वसूचना देऊनही आंदोलनाची दखल न घेता ग्रामसेवक दिवसभर बेपत्ता होते. त्यांच्या या कृतीबद्दल गावात असंतोष निर्माण होऊन आंदोलन आक्रमक होत असताना पंचायत समिती शिरोळचे सहाय्यक गटविकास अधिकारी सूरज सदगारे आणि तालुका निरीक्षक रवी कांबळे यांनी आंदोलनस्थळी भेट दिली. यावेळी आंदोलकांनी पहिला ग्रामसेवक अनिल भारमल यांना हजर करा, मगच चर्चा करू अशा आंदोलकांनी मागणी केली. गावात एवढे मोठे उपोषणाचं आंदोलन सुरू असताना ग्रामसेवक हे दिवसभर बेपत्ता होते. पंचायत समितीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ग्रामसेवक भारमल यांचा संपर्क होत नाही असा खुलासा केला. यावर आंदोलक पुन्हा आक्रमक झाले. शेवटी आंदोलकांना गुन्हे दाखल करणाऱ्या आणि आंदोलनाला बेदखल करणाऱ्या ग्रामसेवक भारमल यांच्यावर कारवाई करण्याचं लेखी आश्वासन आणि ग्रामपंचायतीत बेकायदा नोकर भरती होणार नाही आणि तसा प्रकार घडला असल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचं लेखी आश्वासन दिल्यानं आंदोलन स्थगित करण्यात आलं. आंदोलनात भीमशक्ती सामाजिक संघटनेचे प्राचार्य देवेंद्र कांबळे, कॉम्रेड आप्पा पाटील, सामाजिक कार्यकर्ते जिल्हा नियोजन समितीचे सदस्य डॉक्टर दशरथ काळे, माजी उपसभापती विद्याधर कुलकर्णी, माजी उपसरपंच मिलिंद कुरणे, माजी उपसभापती सौ अश्विनी कांबळे, मोहन कांबळे सर, दादा सुकोळी, दादा मोहिते, सचिन मधाळे, अंकुश पाटील, रोहन ठिकणे, महावीर गाढवे, अमोल कोळी, शांतीनाथ मगदुम, संजय परीट, मारुती मोहिते, कॉम्रेड जयश्री पाटील, ग्रामपंचायत सदस्या सौ वर्षा पाटील आदी कार्यकर्ते सहभागी होते. दिवसभर हलगी आणि कैताळ वाजवत शाहीर सी जी पवार यांनी कार्यकर्त्यां उत्साह संचारला. सी मराठीसाठी अब्दुल लाठून प्रभाकर बंडकर.
सहाय्यक गट विकास अधिकारी मुकेश सदगणे.
बरं बघा, हो साहेब, एखाद्या प्रश्नासाठी जर कोणी आंदोलनाचा इशारा दिला किंवा निवेदन दिलं किंवा सूचना दिलं लेखी, तर ह्यापासनं आमच्या प्रशासनाला त्रास व्हायला आहे, म्हणून तुम्ही त्यापासून परावृत्त व्हा, नाहीतर तुमच्यावर गुन्हा दाखल करा करतो असं लेखी तुम्ही द्यायची तरतूद कायद्यात आहे काय?
गुन्हा दाखल व्हायला गुन्हा दाखल व्हायला असं नाही.
हां, नाही ना? मग हे असं जर पत्र ग्रामसेवक देत असेल तर त्या ग्रामसेवकावर कारवाई काय करणार पहिले ह्याचं उत्तर द्या, मग आमच्या प्रश्नाकडे वळूया.
ही मोगलाई आहे काय हुकुमशाही आहे?
काल आम्हाला पत्र मिळाले चार वाजता.
म्हणजे आंदोलन करायचं नाही, नाही तर तुमच्यावर गुन्हा दाखल करणार
हम्म.
दोन दिवसात दोन दिवसात संविधानातलं कलम.
म्हणजे काय?
ते ते नाही हो, ते संदर्भ दोन आहे ते बी.
संविधानातलं नाही, यांच्या जी आरचा नंबर काढलाय तो.
परिपत्रक परिपत्रक एक आहे, परिपत्रक
हा
आणि त्याच्यात
क्रमांक दोनचं परिपत्रक आहे,
हा
ते तुकाराम
त्यानुसार आहे.
साहेब त्याला,
त्यात तरतूद नसणार गुन्हा.
मुंडे बघूया.
कशी असेल
हो साहेब, नाही नाही, त्याला त्याला जोडून त्यांनी काय म्हणलंय, संदर्भ दोन नुसार तुमच्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल.
परिपत्रक आहे हो, परिपत्रकाच्या आधारे घेतलाय.
संदर्भ दोन काय जरा बघा, थांबा की जरा, तुम्ही तुम्ही कशाला सांगायला, त्यांनी बघू देत ना.
परिपत्रक आहे ते.
संदर्भ दोन काय आहे जरा वाचा साहेब.
महाराष्ट्र शासनाचं परिपत्रक आहे.
मग त्या परिपत्रकात असं काय आहे काय की बाबा असा जी आर आहे, असं नेमणूक करा आणि त्याच्यावर कोण आवाज उठवला तर त्याच्यावर गुन्हा दाखल करा, असं आहे का त्या परिपत्रकात?
मग महाराष्ट्र शासनाच्या परिपत्रकावर हा म्हणून त्याच्यावर तुम्ही गुन्हा दाखल.
अहो, त्याला जाहिरात नाही गावात, नोटीस नाही.
थांबा ना जरा सर, एक एक त्यांचं उत्तर ऐकूया की.
हा मग तो भाग नंतर आहे. पहिला बेकायदेशीर पत्र दिले त्याच्यावर काय, मग ते नेमणूक कशी काय ते बघूया.
हा, शासनाचं परिपत्रकाची अंमलबजावणी करा म्हणून जर कोण उपोषण आंदोलन करणार असलं तर त्याला त्या शासनाच्या परिपत्रकावरून तुम्ही गुन्हा दाखल करू शकता काय? तेवढं उत्तर द्या.
आणि त्या ग्रामसेवकांना आधी रीतसर नोटीस देऊन
मग पुढचं बघूया. जर थांबा एक मिनिट, हे हे पहिला होऊ दे, हे एक एक होऊ दे, यांनी काय करणार ते सांगू दे.
माहिती अधिकारी सांगा, एक महिना झाला.
अहो थांबा ना सर, अजून बाकी दहा गोष्टी आहेत की, एक एक ते सर उत्तर देऊ देत ना.
परिपत्रक ते आता इथं बघायला मिळालं नाही.
आहे ना जोडलेलं
आहे ना त्याला जोडलेलं
नाही नाही, ते ते नाही, दोन हजार ते दोन मे दोन हजार अकराचं आहे.
ते नाही, हे वेगळं आहे. हे महाबळचं सूचना आहे.
ते दोन मे दोन हजार
काय ते
ते
अकराचं परिपत्रक आहे.
साहेब, कुठलं पण असू दे, ऐका ना, ऐका ना, साधी गोष्ट आहे, कुठलंही परिपत्रक असू दे, शासनाचं परिपत्रक बेकायदेशीर असत नाही.
एकोणीसचं हे नाही दिलं.
तो कायदा होतोय, विधानसभेत चर्चा होत्या, त्याच्यावर अंमलबजावणी होत्या, मतमतांतर होतात, सूचना होतात, सगळ्या गोष्टी होतात, मग त्याचा जी आर निघतोय. जी आरचा अंमलबजावणी करा म्हणून उपोषण करणार असला तर गुन्हा दाखल करता येतो, असं काय आहे का तेवढं सांगा. तो कुठलं परिपत्रक आहे, काय संदर्भ आहे त्याचं, काय आहे ते नंतर आपण बोलू.
ते नंतर नंतर बोलूया त्याच्यावर.
कुठलंही परिपत्रक असू दे, कुठलंही ते परिपत्रक आहे आणि ह्या परिपत्रकावर पण तुम्ही काम केला नाही म्हणून मी तुमच्यासमोर उपोषणाला बसणार असं म्हटल्यावर तुम्ही माझ्यावर गुन्हा दाखल करू शकता का?
आणि नंबर दोन, हे आंदोलन काय नाही नाही ह्याला जोडूनच आहे की ही लोक काय उठली आणि सकाळी येऊन डायरेक्ट बसली नाहीत, अगोदर पूर्वसूचना दिले म्हटल्यावर त्या संबंधित ज्यांच्या विरोधात हे आंदोलन सुरू आहे त्यांची जबाबदारी नाही येते येऊन थांबायची, आंदोलकांना भेटायची, त्यांची चर्चा करायची.
नाही, ह्याचं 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 सांगू दे थांबा, ह्याचं उत्तर द्या. हा हा
फोन बंद करून दिवसभर गया गायब व्हायचं. ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि सदस्यांच्याकडनं आम्हाला कळतंय. मग ते अजिबात ते जबाबदार नाही, बेजबाबदारीपणा आहे ना.
मग तुमचं प्रशासन काय करतंय? तुमचा माणूस, हा
आणि मग त्याच्यावर तुम्ही काय करणार ते पहिला सांगा, मग बघूया या पोरांचं काय करायचं. ही मरू द्यात.
मरायला तयार आहे.
तुमचा माणूस साहेब, तुमचा कर्मचारी एवढं गावात वातावरण असताना, पूर्वनियोजित आंदोलन असताना मोबाईल बंद ठेवून गायब होतो. तुमच्या सज्जाला तुम गरज आहे काय त्यांची? त्यांची काय अडचण आहे काय? त्यांनी तुम्हाला काही इन्फॉर्मेशन दिलंय काय? हे जबाबदारी आहे ना कळवण्याची?
की मी आज रजेवर जाणार आहे, चला ठीक आहे, की मी आज अमुक एका ठिकाणी मिटिंगला जाणार, काय सो अँड सो काय हालचाल रजिस्टर तुमचं असतंय ना, तसं काय आहे काय तुमच्याकडं?
आम्हाला तर काय कळलं
मग त्याच्यावर काय कारवाई करणार ते पहिला सांगा आणि मग पुढे बोलू.
मग पहिला त्याच्यावर काय करणार सांगा, मग हे बघूया.
साहेब कसं आहे, दोन ग्रामपंचायत त्यांच्याकडे, कमदलगी एक आहे, इथं पण आहे.
हो जरा एक मिनिट एक मिनिट अंकुश जरा जरा थांबा.
एक एकच मिनिट, एकच मिनिट, हा ऐका की, ते नाही, हे
नाही नाही ह्याच्यावर थांबा
दाखवला द्या.
विषय नाही.
नाही.
आमच्या लाटाच्या ग्रामपंचायतचा कर्मचारी त्यांना शोधायला तिकडे गेलाय, तिथं पण नाही आहेत त्यांनी. मग पगार त्यांनी शासनाचं घेत्यात, लोकांच्या टॅक्स भरलेल्या ह्याच्यातनं घेत्यात, त्यांनी तिकडं पण नाहीत, त्यांनी इकडं पण नाहीत. मोबाईल बंद करून कुठं चॅनल गेल्यात काय, कुठं फिरायला गेल्यात काय, कुठं त्यांचं पर्सनल प्रॉब्लेम आहेत माहीत नाही. पण तुमच्या ऑफिसला सुद्धा कळवलं नाहीत की बाबा मी आज रजा घेणार आहे किंवा काय घेणार आहे. तुम्ही त्या गोष्टीवरती पण काय हे करणार की तक्रार नोंद करणार किंवा काय कारवाई करणार ते सुद्धा सांगा.
पहिला हे बेकायदेशीर दिलेलं पत्र म्हणजे या पत्राला आम्ही सरळ सरळ धमकी म्हणणार आहे.
दोन्हीकडे पण नाहीत त्यांनी, त्या ग्रामपंचायतीमध्ये पण नाहीत आणि त्या ग्रामपंचायतीमध्ये पण नाही. तुमच्या मास्टरला बघा, ग्रामसेवकांना मास्टर नसते आम्ही समजून घेऊ शकतोय, पण गावातच नाहीत त्यांनी, त्याबद्दल काय
अंकुश, हे पत्र म्हणजे आंदोलकांनी दिलेली धमकी आहे.
धमकी आहे.
मग धमकी दिल्याबद्दल त्याच्यावर कारवाई तुम्ही करणार का आम्ही दाखल केलेल्या गुन्ह्याला तुम्ही मंजुरी देणार ते पहिला सांगा, नंबर एक. नंबर दोन, एवढं सिरियस विषय चालू असताना तो बेपत्ता होतोय म्हणजे तो बेजबाबदार आहे, नोकरी करायच्या लायकीचा नाही असं आमचं मत आहे. त्याच्यावर काय कारवाई करणार त्याचं पण आम्हाला लिखी द्या.
कर्मचाऱ्यांना नोटीस देतात की तुमच्यावर गुन्हे नोंद करेन म्हणून पोलीस स्टेशनला. कर्मचाऱ्यांना पोरं काम करतात,
निलंबन करणार त्याचं. सर हो सर, अकरा जण फोन चालू होता साहेबांचा, अकरा नंतर फोन बंद केल्यात.
हा.
आम्ही जेव्हा आंदोलन बसले त्याच्यानंतर त्यांना फोन बंद करून सकाळी इथं फोन झालाय सकाळी साडे दहाला.
माझा फोन झाला की सकाळी.
ए जरा जरा ए जरा बाकी थांबा. नेमकं ह्याच्याबद्दल तुम्ही काय कारवाई करणार तेवढं सांगा. तापलं असतं काय?
नसतं झालं, नसतं झालं.
सरपंच साहेब, सगळे सदस्य मंडळी सगळे सकाळपासून वाट बघत बसल्यात सगळे.
सगळी गावचीच आहेत नाही, एकाच गावचे आहेत ना.
आम्ही गाव म्हणजे आमच्या ह्याच्या मागे त्यांचा हेतू काय? गावकरी आंदोलक आणि ग्रामपंचायत सदस्य यांच्या भांडण लागू देत आणि ह्यो परगाव जाऊन बसतोय, हे कुठला उद्योग आहे?
यो गायब.
ग्रामसेवक असतं तर तुम्हाला एवढा वेळ बसावंच लागलं नसतं.
हा
हा, मग त्याच्यावर कारवाई काय करणार ते पहिला सांगा.
साहेब, आता तर पावसात दिवसभर भिजलोय आम्ही, दिवसभर
आणि तिथं आहेत पोलीस पाटील विचारा,
तुम्ही यायच्या आधी
पडलोय,
तिथं सकाळपासून
हे बॅनर बघा.
काय हा
व्हिडिओ.
तिथंच बसलो
दिवसभर आम्ही पडलोय.
हो पाटील साहेब सांगा, पोलिसांच्या विचारून घ्या कुठं बस, पावसात बसलाय सकाळपासून तुम्ही बसलेलं जाणता भिजलेलं आहे बघा ते.
आणि त्या तीन पोरं आहेत समजून, ऐका आप्पासाहेब, तीन पोरं आहेत असं समजून यांना या सगळ्यांनीच पहिल्यांदा बेदखल केलं. त्यांना इथं बसू दिलं नाही, त्याला तिथं बसायला लावलं. लक्षात घ्या, ही आता याची व्याप्ती बघून ही सगळे आता आम्हाला सांगायला नाही, नाही तर बेद या तिघ पोरं म्हणून
आम्ही आता पोलीस पाटलांना सांगून मग इकडं हलवलंय सगळं.
तुम्ही बसलेलं जाता भिजलाय ना, पावसात भिजलाय ना, त्या पावसात बसलाय सकाळपासून तिथं.
बेदखल, ग्रामसेवकांनी सुद्धा बेदखल केलं.
तुम्ही यायच्या आधीच पाच मिनिटं ते येऊन बसलो.